मित्रांनो नमस्कार. आज योग दिनाच्या निमित्ताने आपल्यासोबत नॅशनल लेव्हलला कबड्डी खेळलेले national level kabaddi champion gold medalist Prashant Laxman Sapkale हे आहेत आणि हे आज योग दिनाच्या निमित्ताने आपल्याला सर्वांग प्रकार व्यायाम, ज्याला आपण warm up म्हणतो, असे warm up करून दाखवणार आहेत. सर्वप्रथम मी सरांना एक विनंती करतो की त्यांनी या वॉर्मअपचं महत्त्व आपल्याला सांगावं.
नमस्कार मित्रांनो, आज जो आपण warm up करणार आहोत तो warm up आपल्याला कोणताही खेळ असो, कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, कुस्ती किंवा तुम्हाला कोणत्याही भरतीची पूर्वतयारी करायची असेल, सराव करायचा असेल, त्याच्या अगोदर रनिंग झाल्यानंतर हा warm up करणे खूप महत्त्वाचा आहे. हा warm up केल्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारची इंजुरी होत नाही आणि आपण सुखरूप आणि मोठ्या उत्साहात हा पुढील व्यायाम करू शकतो. त्यामुळे आपण आता जो warm up करणार आहोत तो खूप महत्त्वाचा आहे आणि कोणत्याही परिस्थितीत न चुकता डेली नियमित हा warm up तुम्ही केला पाहिजे.
तर मित्रांनो, तुम्हाला त्या माहितीसाठी सांगतो की सर पोलीस भरती आणि मिलिटरी भरती याच्यासाठीचे वर्गसुद्धा घेतात. सर, कृपया ती माहिती सांगा आपण.
आम्ही दरवर्षी म्हणजे जसं पोलीस भरती निघाली तर पोलीस भरती निघाल्यानंतर आमचा 15 दिवसाचा किंवा महिन्याचा आम्ही एक कॅम्प भरवतो आणि कॅम्पमध्ये दोघं शेड्यूल, सकाळ आणि संध्याकाळ हे शेड्यूल आम्ही राबवत असतो आणि मुलांना पाहिजे ते मार्गदर्शन, योग्य मार्गदर्शन करत असतो आणि त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण बॉडी रिलॅक्स किंवा बॉडी warm up, व्यायाम प्रकार सर्व त्याच्यात एकत्रित डाईट वगैरे आम्ही त्यांना देत असतो आणि त्या अकॅडमीमार्फत मुलांना मोठ्या प्रमाणात त्याचा फायदाही होतो.
डाएट. मित्रांनो, मी तुम्हाला खाली स्क्रीनवर सरांचा नंबर देऊन देईल. तुम्हाला जर याविषयी काही सखोल मार्गदर्शन अधिक हवं असल्यास तर कृपया आपण सरांशी संपर्क साधावा. तर पुढील चला पाहूया पुढील व्यायाम.
व्हिडिओ करताय का तुम्ही? साहिल तर एकदम पडतोय जोरात. हो, एकदम भारी. खुर्चीच्या मागून चला चला उभा. पैर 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 जोरात पैर.
warm up करतोय बा आपण.
warm up करताना कोणाचाही आवाज आला नाही पाहिजे. चेंज, मागे, हाफ रोटेशनमध्ये, साईड, अप डाऊन, चेंज. एकदम हलक्या हाताने.
तिथं माणसा खिळा मोडून टाका ना.
Side change. Down, up, change, change. हात सरळ ठेवायचे, असे नका करा. वरती, साईड, चेंज, वरती, साईड. हात खाली आले नाही पाहिजे जोपर्यंत warm up चालू आहे तोपर्यंत. चेंज, वरती, साईड, चेंज,
हे गंमत करतो का? लक्ष दे सरांकडे. पंजा कसा धरलाय, बोट कसे मागे खेचले.
change,
आवाज नको आहे टाळीचा.
side, change,
मारा ना जोरात आवल्या, जोरात मारा.
reverse, change, दोघं
मागे पुढे करा असा.
रिव्हर्स. आता एक उलटा आणि एक शिधा हात फिरवायचा असा. जोरात, चला लवकर. दोघं सारखे फिरवताय. चेंज, रिव्हर्स परत, चेंज, रिव्हर्स, चेंज, साईड. सरळ थांबायचंय, पाय फोल्ड करायचे नाही आणि कंबर पुढे अर्ध फिरवायचंय, मागे, साईड, चेंज, चेंज. पहिले बघून घ्या मग तसं करायचंय. पाय इथून फोल्ड झाले नाही पाहिजे हा, वाकवायचे नाही इथून.
सरळ ठेवायचे ते.
ए, गुडघे वाकवायला नको, सरळ ठेवा.
साईड.
10-10 मिनिटं एक एक चालू देत जा सगळे.
चेंज. क्रॉसले. चेंज.
मी काय म्हणतो, राऊंड मध्ये पोरं बी घ्या व्हिडिओ मध्ये.
हा, चेंज. मागचे दिसले पाहिजे. स्टार्ट करा. असा.
रोड दिसला पाहिजे, रोडावर कोण आहे तर.
चालतंय चालतंय चालतंय.
चेंज. Side change. Change. पाय सरळ ठेवायचे. चेंज. चेंज.
मातीच्या हात नका भरवा.
चेंज. हात मागे मध्ये लावायचे. चेंज. चेंज.
कमरेसाठी उपयुक्त व्यायाम आहे.
हो.
कंबर आणि पाय.
चेंज.
हा, हे महत्वाचं आहे आता पोलीस भरतीसाठी.
चेंज. बसा खाली. चेंज. चेंज. साईड. मागे पुढे. चेंज. बॅलन्स करायचं आहे पंजांवर, नाचायचं नाही आहे. साईड, समोर, साईड, चेंज. मागे. चेंज. साईड चेंज. आपलं दुसरा. चेंज. चेंज. साईड. मागे. चेंज. उंच उडी. छातीला पाय लावायची. अर्धा चंद्र.